सुदाम भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुदाम साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुदाम साहब आगे बढ़ो, एकच वादा, एकच वादा,
हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा. सुदाम दादा, सुदाम दादा.
एकच वादा, एकच वादा.
सुदाम दादा, सुदाम दादा.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
दर्शक माझ्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक चाळीस येथील अपक्ष उमेदवार सुदाम आव्हाड यांच्या भेटीसाठी आलो आहे. सुदाम भाऊ, तुम्ही गेल्या अनेक वर्ष शिवसेना पक्षात काम करत होते, अचानकपणे हे अपक्ष उभं राहणं, काय माहिती का?
प्रथमतः आपल्या समाज मार्गदर्शक अ, चॅनलचे मनापासून आभार. याच्या मागचं कारण असं आहे का गेली मी सत्तावीस वर्ष शिवसेना पक्षामध्ये कार्यरत आहे. विविध पदांवर मी पदं भूषित केलेले आहे. काही वर्ष गटप्रमुख होतो, काही वर्ष उपशाखा प्रमुख होतो आणि आता मी शिव अ, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी उठाव केल्याच्या नंतर आम्ही त्यांच्याबरोबर गेलो. गेली तीन वर्ष मला शिवसेना पक्षाने काम करण्याची संधी दिली. अतिशय उत्कृष्टपणे मी या विभागाचा या विभागातील प्रलंबित असलेले कामं मी गेल्या तीन वर्षामध्ये केलेले आहे. आणि अ, मला आमचे माजी आपलं जे शिवसेना ज्येष्ठ नेते माजी खासदार माननीय श्री गजानन कीर्तिकर साहेब यांच्या निधीतून मोठ्या प्रमा प्रमाणातला निधी उपलब्ध करून दिल्यामुळे काम करण्याची संधी मिळाली. त्यांच्यानंतर आपले तसेच कार्यसम्राट खासदार माननीय श्री रवींद्रजी वायकर साहेब यांच्या निधीमधून आता भरपूर प्रमाणामध्ये असलेले प्रलंबित कामांसाठी त्यांच्याकडूनही निधी उपलब्ध झाला. त्याप्रमाणे मी कामं करतच होतो, करतच गेलो. आता कालांतराने शिवसेना भारतीय जनता पार्टी रिपाई यांची महायुती असल्याकारणाने हा शिवसेनेचा काही वर्षापासूनचा असलेला बालेकिल्ला अचानक भारतीय जनता पार्टीने काढून घेतला. हा प्रभाग क्रमांक चाळीस या पट्ट्यामध्ये नागरी निवारा वसाहत आहे, संकल्प सहनिवास आहे, न्यू म्हाडा, दिंडोशी म्हाडा, सामना परिवार, सनराईज म्हाडा, बी संतोषनगर बी एम सी वसाहत आणि हा कायमस्वरूपी शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या काहीतरी मनोभावना दुखावल्या गेल्या. भारतीय जनता पार्टीनं हा वार्ड जाणून बुजून काढून घेऊन बाजूचा वार्ड आम्हाला देण्यात आला. मग कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्यांनी आता एकमताने ठरवलं का आपल्याला आपली ताकद दाखवायची आहे किंवा आपल्याला आपण शिवसैनिक आहोत, हाडाचे शिवसैनिक आहोत आणि गेली एवढी वर्षे आम्ही कामं करत असताना मित्रपक्षाने अशी वेळ आमच्या म्हणजे आणावी, त्या अनुषंगाने सर्वांनी कुठे महायुती करतात, कुठे स्वबळावर लढतात. आता महायुतीत असून काही ठिकाणी असंही बघायला मिळालंय, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहे, काही ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र आले आहे, काही ठिकाणी भाजप राष्ट्रवादी एकत्र आले आहे. मग आम्ही घेतलेला निर्णय कोणता चुकीचा आहे? म्हणजे जेव्हा तेव्हा आम्ही अन्याय आम्ही सहन करायचा, हा कुठला न्याय? मग आम्ही घेतलेला निर्णय काय, आम्ही काय पाकिस्तानहून आलो का इथे?
अं, जेव्हा तुम्ही पक्षाला भेटले, पक्षाच्या वरिष्ठांना सांगितलं की हा प्रभाग आपला बालेकिल्ला आहे, हा प्रभाग आपल्याला पाहिजे, तेव्हा पक्षश्रेष्ठींनी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न काय केला?
शंभर टक्के पक्षश्रेष्ठींनी न्याय चांगलाच घेतलेला असेल अशी आम्हाला कल्पना होती. आता त्यांच्या वाटाघाटीमध्ये किंवा कशामध्ये बोलण्यामध्ये काय झालं वरिष्ठ नेत्यांना ते त्यांना माहिती आहे, आम्हाला त्याबद्दल काही कल्पना नाही. परंतु आम्हाला जेव्हापासून सांगण्यात आलं होतं की तुम्ही हा वार्ड म्हणजे दिंडोशी विधानसभेतील चार वार्ड आमचे होते, शिवसेना पक्षाचे चार वार्ड, तीन सॉरी दोन हजार सतराला तीन वार्ड शिवसेनेचे निवडून आलेले होते, तीन वार्ड भारतीय जनता पार्टीचे होते, सहा वार्ड आपापले होते. टोटल वार्ड आठ आहे. आठ वार्डपैकी एक राष्ट्रवादीचा म्हणजे नगरसेवक आपल्या शिवसेनेत आल्यामुळे आमचे चार वार्ड झाले आणि एक अपक्ष नगरसेवक असल्यामुळे तो वार्ड भारतीय जनता पार्टीला देणं साहजिक होतं. परंतु त्या वार्डची अदलाबदल करणं हे आम्हाला अपेक्षित नव्हतं, कारण ह्या वार्डमध्ये आम्ही जे काही कामं केले, घराघरात पोचलोय, त्याच्यामुळे माझे पदाधिकारी, कार्यकर्ते, म्हणजे माझ्याबरोबर असलेला जन सर्वसामान्य जनता नाराज झाली. त्यांनी स्वतःहून मला या म्हणजे अशा अपक्ष उभं राहण्यास प्रोत्साहन दिलं, म्हणून मला उभं राहावं लागलं.
साधारण किती मताधिक्य घ्याल व कशी?
मी मताधिक्य नाही सांगत पण सांगू शकत, पण शंभर टक्के विजय आमचा आहे. हे बघत राहा, येणाऱ्या सोळा तारखेला आपल्याला.